तेल्हारा शहरात अण्णाभाऊ साठे जयंतीचा उत्सव दणक्यात संपन्न. भव्य मिरवणूक, लोकशाहीरांना अभिवादन, सर्व समाजाचा सहभाग. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त तेल्हारा शहरात 1 ऑगस्ट रोजी उत्साहपूर्व व सन्मानपूर्वक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. मातंग समाजाच्या पुढाकाराने काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मिरवणुकीमध्ये अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साजऱ्या झाक्या ट्रॅक्टरवर आकर्षक पद्धतीने सजवण्यात आल्या होत्या. महिला, पुरुष, तरुण मंडळींच्या जल्लोषपूर्ण डान्समुळे संपूर्ण वातावरण जलमय झाले. मिरवणुकीची सुरुवात मानवता समाज मंदिरपासून करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज टॉवर चौक येथे उपस्थित मान्यवर मोहन अंजनकर, नारायणराव भटकर, संदीप देशमुख, संजय धुरंदर व उमेश वानखडे यांच्या हस्ते पूजन व माल्यार्पण करण्यात आले. यामध्ये तुदगाव, दहीगाव, भांबेरी, घोडेगाव, माडेगाव, गाडेगाव, दानापूर, बेलखेड येथील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस बंदोबस्त अतिशय कडक ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी सोहम दुतोंडे, जॉन भटकर, विलास भटकर, अनिल अवचार, मंगेश दुतोंडे व अण्णाभाऊ साठे मित्रमंडळाने विशेष मेहनत घेतली. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.